नमस्कार, मी पंजाब डख. सात तारखेपासून ते जवळपास सात, आठ, नऊ, दहा, अकरा तारखेपर्यंत राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश ह्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, पण हे थोडा कमी प्रमाणात राहणार आहे. आणि जे याच्यानंतर जे येणार आहे तेरा ते चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान ते मात्र खूप मोठा पाऊस पडणार आहे. त्याच्यामध्ये ओढे नाले वाहणार आहे, पूर परिस्थिती निर्माण होणार पाऊस ते मध्ये चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान राहणार आहे. म्हणून हा म्हणजे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर वाशिम जिल्हा, त्याच्यानंतर इकडं अकोला जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, त्याच्यानंतर लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, इकडं अहिल्यानगरचा काही भाग, सातारा, सांगली, सोलापूर ह्या सहा तारखेला रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. सात, आठ, नऊ ला परत याची व्याप्ती वाढत जाणार आहे. पण या पावसामध्ये काय होणार आहे, विजेचं प्रमाण असणार आहे, वारं देखील जोरात सुटणार आहे, विजाचे रात्रीच्याला विजेच्या कडकडाचा पाऊस असणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर बरेच शेतकऱ्याचे फोन आले की उत्तर महाराष्ट्राकडे मध्ये नंदुरबार झालं, धुळे झालं, जळगाव जिल्हा, जळगाव जिल्हा, इकडे कोपरगाव, शिर्डी, राहता या भागात पाऊस कमी आहे. तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे आठ, नऊ, दहा, अकराच्या दरम्यान तुमच्या तिकडे तिकडे देखील पाऊस येईल आणि तुमच्या पिकाला जीवदान ठरणार आहे. पण तुमच्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, इकडे शिर्डी, कोपरगाव, नाशिक या एरियामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे हे पाऊस जवळपास चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट मात्र मुसळधार पडणार आहे. म्हणून हे लक्षात घ्या. हे मात्र आता जे उद्याचा पडणार आहे समजा सात, आठ, नऊ, दहा, अकराचा, हे फक्त तुम्हाला पिकाला शेतातून पाणी बाहेर निघेल, पिकाला.